आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, महानकार्य न्यूज सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्यामुळे आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचेल.
कोगनोळीमध्ये भरला एकोणीसशे एक्क्याण्णवच्या विद्यार्थ्यांचा स्नेह मेळावा. तब्बल सत्तावीस वर्गमित्र आले एकत्र, दरवर्षी भेटण्याचा केला संकल्प. आर्थिकदृष्ट्या कमकुवत असणाऱ्या आपल्या वर्गमित्रांना आणि त्यांच्या कुटुंबियांच्या कोणत्याही गरजेला मदत करण्याचा व सामाजिक कार्यात योगदान देण्याचा संकल्प कोगनोळी हायस्कूल कोगनोळी येथील सन एकोणीसशे एक्क्याण्णव एकोणीसशे ब्याण्णवच्या दहावी बॅचच्या माजी विद्यार्थ्यांनी संकल्प केला. कोगनोळी हायस्कूल येथे गेट टुगेदरच्या पार्श्वभूमीवर माजी वर्गमित्र सत्तावीस वर्षानंतर एकत्र आले होते. प्रास्ताविक प्राध्यापक सागर मानगावे यांनी केलं. यावेळी वर्गमित्र मैत्रिणींनी आपल्या जुन्या शालेय आठवणींना उजाळा देत आपल्या गुरुजनांचा शाल, श्रीफळ, स्मृतिचिन्ह व गुलाब पुष्प देऊन सत्कार केला आणि कृतज्ञता व्यक्त केली. शिक्षकांनीही जुन्या आठवणींना उजाळा देत मार्गदर्शन केलं. यावेळी विद्यार्थ्यांनीही आपले मनोगत व्यक्त केली. सुरुवातीला सरस्वती मातेच्या फोटोचं पूजन व दीप प्रज्वलन माजी संस्थेचे संचालक व माजी जिल्हा पंचायत उपाध्यक्ष पंकज पाटील, माजी मुख्याध्यापक R K Navale, Dhandatt Chougule, S B Patil, G S Khaware, P G Kulkarni, Ravikiran Navale, A U Kamte, Dhanpal Divate आदींच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी या बॅचच्या विविध क्षेत्रात कामगिरी केलेल्या विद्यार्थ्यांचा सत्कार केला. कार्यक्रमास जीवनधर कगुडे, संजय खोत, किरण जाधव, जमीर मोमीन, प्रीती चौगुले, सुनीता मगदूम, दीपक कदम, रामा सुतार, राजू चौगुले, प्रवीण तोरसकर, भरत पाटील, श्रीकांत कोरवी, महावीर चिंचणे, राजश्री पाटील, गीता पाटील, संध्याराणी लोहार, वंदना कागले, संगीता पांढरपट्टे, अनिता उगारे, विनश्री मगदूम, विजय खोत, तुकाराम पाटील यांच्यासह विद्यार्थी व शिक्षक उपस्थित होते. विठ्ठल भोपळे यांनी सूत्रसंचालन केलं तर आभार नितीन कानडे यांनी मानले. महानकार्य न्यूजसाठी कोगनोळीहून अनिल पाटील.
मी किरण बाळासाहेब जाधव. नव्वद एक्क्याण्णवची आमची दहावीची बॅच, ती दहावीच्या बॅचेचा आमचा गेट टुगेदर हा कार्यक्रम व्यवस्थित पार पडला. हे कार्यक्रम घेण्याचा एकच उद्देश होता की आम्ही सव्वीस सत्तावीस वर्षे एकापासून दूर गेलेलो होतो, ते एकत्र येण्याचा उद्देशानं आम्ही हा कार्यक्रम घेतला आणि हा कार्यक्रम सक्सेसफुल झाला. इथून पुढे आम्ही सगळ्यांच्या सुखादुखात सहभागी होणार.
आम्ही इथून पुढे एकमेकांना भेटू का नाही आम्हाला वाटत नव्हतं.
संपर्कात राहणार.
आम्ही पंचवीस वर्षानं पंचवीस वर्षांना आम्ही एकत्र भेटलो सगळ्यांना सगळ्यांना भेटून आम्हाला खूप आनंद झाला. तिथून पुढे आम्ही परत असा कार्यक्रम वर्षाला करणार आहोत प्रत्येक डिसेंबर महिन्यात. आणि हे सगळे आम्ही एकमेकाला भेटल्यामुळे आम्हाला खूप आनंद झाला.
मी गीता राणी लक्ष्मण पाटील.
या रजत महोत्सवी आम्ही एकत्र आलो. अ, आमची बॅच साधारण एकोणीसशे एक्क्याण्णव ते ब्याण्णवची. आज अ, इथं हा मेळावा पाहून खूप आनंद झाला, सगळ्यांना भेटायला मिळालं. अ, जणू काही आपल्यासाठी ते कॅलेंडरच आज इथं म्हणजे अ, त्याच वर्षाचं इथं आपण साजरं करतोय असं वाटतंय. पहिला पाऊल इथं जिथं टाकला ह्या शाळेमध्ये, ती इमारत.